नमस्कार द्राक्ष bagayatdar बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries, Palus, जिल्हा sangli. चालू वर्षी या पंचवीस नोव्हेंबर नोव्हेंबर ते एक डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये maharashtraतील किंवा कर्नाटकातल्या उत्तर भागातील सर्वच द्राक्ष भागात द्राक्ष विभागात मोठा पाऊस झाला आणि गेली सतत चार पाच दिवस पाऊस पडत राहिला. त्याच्या अगोदर पंचवीस नोव्हेंबरच्या अगोदर एक चार पाच दिवस सतत आभाळी वातावरण होतं. यामध्ये प्रामुख्याने चालू वर्षी sangli विभागात जास्त काळ आभाळी वातावरण आणि पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर पाच ते सहा दिवस कमी जास्त प्रमाणात सतत पाऊस होत राहिला आणि याच्यामध्ये sangलीच्या पूर्व भागात मिरज तालुका असेल, कवठेमहांकाळ तालुका असेल, या भागात बऱ्याच बागा हार्वेस्टिंगला आलेल्या होत्या. बऱ्याच बागा सत्तर साठ सत्तर दिवसाच्या पुढे होत्या आणि तिथे एक नवीन मण्यांच्या वरती तपकिरी डाग येण्याचा बुरशीजन्य रोग दिसून येऊ लागला आणि त्याची वाढ सुद्धा झपाट्यानं होत होती आणि ही वाढ नक्कीच द्राक्ष बागायतदारांचं नुकसान करणारी होती, द्राक्ष पिकाचं नुकसान करणारी होती आणि ही बुरशी सगळ्यांना अनभिज्ञ अशी बुरशी होती. आज अखेर त्या बुरशीबद्दल नेमकं कोणता फंगल इन्फेक्शन आहे, कोणती बुरशी आहे निकषापर्यंत आलेलं नाही, परंतु काही निरीक्षणातून किंवा अभ्यासाअंती हा बॅक्टेरियल करप्यासारखा दिसणारा फंगस हा कलेक्ट्रोट्रायकम नावाचा स्पीसीज फंगस आहे किंवा असू शकतो आणि हा फंगस जगभरातील बऱ्याच पिकात दिसून येतो. त्यात प्रामुख्यानं कापूस आहे, ऊसावर दिसतो, बटाटोवर वाढतो, आल्याच्या कंदावर वाढतो आणि हा कलेक्ट्रोट्रायकम नावाचा जो स्पीसीज आहे, फंगस आहे, या फंगसमुळे द्राक्षाचा त्याला सिम्पटम जुळणारा फंग म्हणजे द्राक्षावर जे आता जे तपकिरी रंगाचे डाग दिसतात त्या रोगाची सुरुवात दिसते, परंतु बॅक्टेरियल करपा अशा पद्धतीनं दिसतो, परंतु त्याची या पद्धतीने वाढ होताना दिसत नाही. आजपर्यंतच्या अनुभवातून दिसून आलंय.
मग हा बॅक्टेरियल करपा नसून त्याचे सिम्पटम जरी तसे दिसत असले तरी तो कलेक्ट्रोट्रायकमच्या ज्या फंगस किंवा बुरशी ज्या पद्धतीने डेव्हलप होती त्याप्रमाणे त्याची लक्षणं दिसून येतात. म्हणून ह्याला आपण तूर्त तरी याला कलेक्ट्रोट्रायकम स्पीसीज फंगस म्हणून आपण समजू शकतो. या बुरशीमुळे तपकिरी रंगाचे डाग येऊन आतून फळ मऊ पडत जातं. तसेच त्याची वाढ झाल्यानंतर हा फंगस एवढा झपाट्यानं वाढतो की मण्यावर तपकिरी डाग दिसता क्षणी बागेत पहिल्यांदा कुठेतरी एखाद्या मण्यावर एखाद्या घडावर दिसतो आणि नंतर हा चार दिवसात बघता बघता त्याला आर्द्रता जर चांगली भेटली मिळाली, त्याला वातावरण पोषक मिळालं तर हा फंगस कलेक्टोट्रायकम फास्ट डेव्हलप होतो. हा बॅक्टेरियल करपा टाईपच आहे आणि मण्यांच्या वर तो ठिपका पसरत पसरत जाऊन मणी सडण्याचं काम होतं. सगळ्यात महत्वाचं की द्राक्षात साखर भरत असताना ह्याची झपाट्यानं वाढ होत असते. ह्याचं कारण ज्या वेळेला आपण साखर भरत असताना किंवा पाणी भरल्यानंतर त्या मण्यावरचा हा कलेक्टोट्रायकम फंगस सगळ्यात फास्ट डेव्हलप होताना वाढ होताना दिसून येतो. हिरव्या मण्यावर जर लक्षणं दिसली तर त्याची फास्ट वाढ होत नाही, परंतु चार आठ दिवसानंतर त्याची वाढ चांगली होऊ शकते जर इलाज नाही केला तर. पण पाणी फिरलेल्या द्राक्षावर मात्र अगदी फास्ट त्याचा फंगस डेव्हलप होतो किंवा रोग सगळ्या बंचवर दिसू शकतो, घडावर दिसू शकतो. साखर भरल्यानंतर ह्याच्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात बुरशी डेव्हलप होते लालसर रंगाची आणि मणी सडत जातो. त्याला आपण तो फंगस तयार तिथं बुरशीवर साखर भरलेल्या मण्यात फर्मंटेशन होण्याची क्रिया होते आणि फर्मंटेशन होऊन सडण्याची क्रिया फास्ट होते आणि पुन्हा त्या ठिकाणी लालसर छटेत मणी सुद्धा क्रॅक होण्याची शक्यता जास्त असते. तर ह्या रोगाच्या बाबतीत आपल्याला नक्कीच आज द्राक्षात बऱ्याच भागात दिसून येत आहे. एक तर ते मनी उपाययोजना म्हणून एक तर मनी किंवा तसले फंगसचे घड किंवा मनी बाजूला काढून टाका, दुसऱ्या मण्याला त्याचा हात लागवू नये याची काळजी घ्या. आणि फवारणीतून सगळ्यात बेस्ट पर्याय असा दिसून आलाय की शंभर लिटर पाण्याला कॉपर हायड्रॉक्साईड पन्नास ग्रॅम ग्रॅम आणि कासुगामायसिन शंभर लिटर पाण्याला शंभर मिली असा कव्हरेज घेऊन तुम्ही स्प्रे घ्या, कारण हा फंगस जसा फळावर दिसतो तसा खोडावर पानावर सुद्धा वाढतो किंवा तणांच्यावर सुद्धा, काही तणांच्यावर सुद्धा हा फंगस दिसून येतो. कलेक्टोट्रायकम फंगसला ह्या स्प्रे नंतर तुम्ही मध्ये एक दिवसाचा गॅप टाका, एक ते दोन दिवसाचा. त्याच्यानंतर ऋषी ॲग्रोचा फंजी दोन ग्रॅम, शंभर लिटरला दोनशे ग्रॅम याप्रमाणे तुम्ही जर फवारणी घेतली तर आपल्याला असा अलटून पालटून जर दोन चार दिवस किंवा दोन चार वेळा फवारणी घेतली तर हा कलेक्टोट्रायकम नावाचा रोग बुरशी आटोक्यात येऊ शकते किंवा कंट्रोल होऊ शकते. तशा आपण आपल्या कौलापूर गावात मिरज तालुक्यातल्या तशा ट्रायल घेतलेत आणि आज त्या वाढ दिसून आलेली नाही. कारण हा रोग आम्हाला समजून गेले चार पाच दिवस झाले तरी सुद्धा आम्ही हा व्हिडिओ तयार करायला का उशिरा केला तर रोग ओळखून सांगणं आणि त्याच्यावर उपाययोजना असणं गरजेचं आहे. मग हा आम्ही उपाययोजना अशा जर केल्या, ह्या उपाययोजना केल्यामुळे कलेक्टोट्रायकम फंगसला कंट्रोल मिळालेला आहे. तरी द्राक्ष बागायतदारांनी इतरत्र चुकीचं कुठलं तरी औषध मारून रोग एक आणि इलाज एक असं होऊ नये. आता आपण ज्या व्हिडिओ दिलेलं तुम्हाला जे उपाययोजना आहे त्या पद्धतीनं तुम्ही फवारणी घेतल्या आलटून पालटून तर तुम्हाला नक्कीच कंट्रोल मिळेल. चुकीच्या औषधाची चुकीच्या यानं फवारणी करू नका, खर्च वाढेल पण रोग आटोक्यात येणार नाही. ह्यासाठी हाच इलाज आहे. ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या माहितीप्रमाणे कंट्रोल मिळाला म्हणून हा इलाजच तुम्हाला शंभर टक्के आज कंट्रोलमध्ये कलेक्टोट्रायकमला ठेवू शकतो. आपण सर्वजण चांगली काळजी घेऊन शेवटच्या टप्प्यातील हा नवीनच बुरशीजन्य रोग मान्यावरचा आलेला आहे, घाबरून जाऊ नका. सगळ्यांनी उपाययोजना चांगल्या केल्या तर कोणताही त्रास होणार नाही. तुम्ही सर्व द्राक्ष बागायतदारांनी ह्या वर्षी संघर्षातून द्राक्ष बागा आणलेल्या आहेत. निसर्गाने आपल्याला साथ दिलेली नाही, अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर आपण ह्यातनं सुद्धा टिकलेले राहिलेल्या बागायतदारांनी सुद्धा आपण चांगलं काम करू आणि भविष्यात येणारा सीझन सुद्धा आपल्याला चांगले पैसे देणार आहे अशा अपेक्षा ठेवून मी थांबतो. आपणा सर्वांना चांगले पैसे हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मी Maruti Chavan, Rushi Agro Industries, Rushi Agro Research Centre, Palus, जिल्हा sangli. माझा फोन नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी. दुसरा मोबाईल नंबर आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक. काही अडचण किंवा माहितीसाठी संपर्क या नंबरवर तुम्ही करू शकता. आपल्याला सर्वांना चांगले सीझन जावं मी अशी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.